शेतकरी मित्रांनो, पाहू शकताय मी आता सध्या नदीला आलो आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो, यावर्षी पाऊस काळ कमी असल्याकारणाने नदीमध्ये हे जे काही खड्डे असतात त्यामध्ये पाणी किती प्रमाणात कमी झालेलं आहे. पाझरी देखील नाही आहेत. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं व्यवस्थित. शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपण मोटर बंद करून आता तुम्हाला खड्डा दाखवतो. मोटर बंद केली सध्या. तर कांद्याला पाणी देऊन झाल्यानंतर आपण मोटर बंद केलेली आहे. तर खड्ड्यामध्ये आता एक गुडघ्या मांड्या एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. हे पूर्ण पाझरून आलेलं पाणी आहे, त्यामुळे हे एकदम स्वच्छ आहे, पिण्यायोग्य पाणी आहे असं काय म्हणायला हरकत नाही. गावाकडली माणसं किंवा शेतकरी लोक अशा पद्धतीने पाणी पितात. काही जनावर राखी म्हणा काय या ठिकाणी आल्यानंतर बॉटली भरून म्हणा किंवा उंजळीनं पाणी या ठिकाणचं पित असतात. सिटीतले कसं हे असे पाणी पित नाहीत, जारचं किंवा बॉटलचं पाणी पितात. तर पाहू शकताय, पाणी कमी पडू नये या कारणासाठी आपण या खड्ड्यामधील वाळू खडक ते जे काही आहे ते बाहेर काढले JCB लावून. आणि ही शेजारचा खड्डा आहे, तर हे देखील दाखवतो तुम्हाला. पाणी ह्या खड्ड्यातलं संपत आले जवळपास. तर या खड्ड्यामध्ये तळाचं जे काही आलेलं गवत आहे ते गवत आपल्याला सहज दिसत आहे. तर हा देखील खड्डा ह्या अलीकडल्या खड्ड्यापेक्षा मोठा आहे. तर नदी पूर्णपणे कोरडी आहे. पावसाळ्यात देखील ह्या नदीला यावर्षी तर काय पाणी आलेलंच नाही. पूर्ण पावसाळा गेला, आता जवळपास उन्हाळा चालू होणार आहे, तरी देखील या नदीला अजिबात पाणी आलेलं नाही. पूर्णपणे कोरडं आहे. नदीमधील गवत देखील पूर्ण वाळून गेलेलं आहे. नाहीतर ह्या दिवसात जनावरांसाठी नदीमध्ये हिरवंगार चरण असते. हराळी, आपचे बेटं म्हणा, म्हशी, गाया, शेळी या ठिकाणी भरपूर चरत असतात दरवर्षी. पण यावर्षी पाऊसकाळ कमी झाल्याकारणाने नदीमध्ये अजिबात चरण राहिलेलं नाही. तर अशाच प्रकारचं व्ह्यूज आपल्याला धरणामध्ये देखील दिसणार आहे. धरणामध्ये देखील मोटर बंद करायला किंवा चालू करायला गेल्यानंतर मी तुम्हाला तेथील देखील कंडिशन काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तरी अशा रीतीने सध्या आपण मोटर बंद केलेली आहे, आता घराकडे जाणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. धन्यवाद.